अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. आज एंजल्स आणि परमेश्वर तुमचे जे आराध्य दैवत आहे ते तुम्हाला काय गायडन्स देताना आहेत, आज काय गायडन्स देत आहेत तुम्हाला, काय शिकवण आहे तुम्हाला की कोणत्या मार्गावर जायचं आहे किंवा काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे, कोणत्या गोष्टीचं तुम्हाला संदेश द्यायचा आहे तुम्हाला की तू हे कर किंवा करू नकोस. पहिलंच कार्ड आलं आहे पैशा रिलेटेड. तुम्ही जर पैशा रिलेटेड कष्ट घेत असाल, काहीतरी गोष्टींमध्ये इन्वॉल्व होत असाल, पैशा रिलेटेड नवीन जॉबची ठिकाणी तुम्ही करत असाल, काहीतरी काम करत असाल. एंजल्स आणि म्हटल्यानंतर एंजल्स आलं, एंजल्सचं कार्ड आलेलं आहे, डेथचं सुद्धा आलेलं आहे, प्रपोजसुद्धा तुमच्याकडे येताना दिसत आहे. तो स्वीकारायचा किंवा नाही स्वीकारायचा हे सुद्धा इथं दिसत आहे. अजून आपण एनर्जीज घेऊया, तुमच्या लाईफमध्ये अजून कोणत्या गोष्टी बदलणार आहेत किंवा बदलायच्या मार्गावर सुरू आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. अजून घेते एक दोन कार्ड्स घेते, जेणे तीन आलेत. किंग ऑफ सोर्ड्स. आज म्हणजे परमेश्वर तुम्हाला गाईड ज्या गोष्टीसाठी करत आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे ज्या पैशासाठी, ज्या कामासाठी, ज्या सेटल होण्यासाठी जो प्रयत्न तुमचा सुरू आहे, जे कष्ट करत आहात किंवा कोणतं तर कर्ज असेल, कोणतं तर देणं घेणं असेल किंवा नवीन काहीतरी घ्यायचं असेल, कुणाला घरसुद्धा बांधायचं असेल, अशासुद्धा काही गोष्टी जर असतील तुमच्या आयुष्यामध्ये, त्यावर तुम्ही खूप वर्क करत आहात, खूप मेहनत घेत आहात, खूप कष्ट घेत आहात. पण एवढं सगळं करत असताना तुम्हाला थांबून परत एकदा विचार करावासं वाटतंय की हे माझं कंप्लीट होईल का, माझं हे काम होऊ शकेल का, मला यात यश मिळेल का, हे सुद्धा प्रश्न तुमच्या मनात सतत येत असतात. आणि त्याचं उत्तर असं परमेश्वर एंजल्स तुम्हाला गायडन्स देत आहेत की तू काम करत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचे परमेश्वर तुम्हाला सांगत आहेत की लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये एक सेलिब्रेशन मी स्वतः आणून देईन. तू फक्त कष्ट करत राहा, तुझ्या कष्टाची चीज मी लवकरच तुला देईन, त्याचं फळ तुला मी लवकरच देईन. तुझी फॅमिली किंवा तुमची फॅमिली, तुमचे कुटुंब सुखी होईल याचा मी नक्की प्रयत्न करीन, असा परमेश्वराचा संदेश आहे तुमच्यासाठी. ज्या सफल होण्यासाठी जे कार्य तुम्ही हातात घेतलेलं आहे हे आत्ता पैशा रिलेटेड असू दे किंवा एखाद्या गोष्टीच्या मागं तुम्ही धावत असाल, ते सुद्धा काम इथे परमेश्वरांनी सांगितलेलं आहे की मी तुझ्यासोबत आहे, तू फक्त पुढे जा, मी पूर्णपणे तुला सपोर्ट देण्यासाठी तुझ्या पाठीशी उभा आहे, असा परमेश्वराचा संदेश आहे तुमच्यासाठी. अजून अशा गोष्टी आहेत, आत्ता तुमच्या आयुष्यात खूप स्ट्रगल आहे, खूप मेहनत आहे, खूप वादविवादसुद्धा दिसत आहे. इतर लोकं जे आहेत तुमच्या आजूबाजूला जी लोकं आहेत ते सुद्धा तुम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न करतात, वादविवाद वाढवण्याचा प्रयत्न करतात, काही कारण नसताना तुमच्यावर ब्लेम यावा अशा काही गोष्टी करत असतात किंवा ते जे करायचं नाही ते काम तुमच्या अंगलटी येतं, अशा काही गोष्टीसुद्धा इथे घडत आहेत तुमच्या आयुष्यामध्ये. स्वप्न तुमचं वेगळं आहे पण घडत आहे वेगळंच, अशा काही गोष्टी तुमच्या आत्ता सुरू आहेत. जे स्वप्न होतं, ज्यासाठी तुम्ही स्ट्रगल करत होता ते घडत नाही आहे, पण येणाऱ्या भविष्यात त्याचा मार्ग वेगळा घेतलेला आहे. त्यामुळे तुमच्या माइंडचा खूपच टेन्शन, डिप्रेशन, टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, तणाव आहे त्या गोष्टीचा. मी यातून बाहेर पडेल का किंवा हे काय चाललेलं आहे माझ्या आयुष्यात, असा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. पण तुम्ही खचलेला नाही आहात. ते सुद्धा संकट मागे टाकून पुढे जाण्यासाठी तुम्ही तयार आहात. कितीही संकट आली तरी तुम्ही ते टाकून मागे टाकून तुम्ही पुढे जाण्यासाठी अजूनही तयार आहात. तुम्ही खचलेले नाहीत, तुम्हाला खचायचं नाही आहे, तुम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे, खूप इच्छा आहे, खूप जिद्द मनामध्ये आहे की मी हे करू शकणार आहे, मी हे सगळं पार करून माझ्या मार्गासाठी, माझ्या स्वप्नांसाठी मी पुढे जाणार आहे. जे काही आता चालू आहे ते सुद्धा मी फेस करणार आहे, ते सोडून मी पुढे जाऊन माझ्या आयुष्यातील काही ऊर्जा जी आहे ती मी प्राप्त करणार आहे, ती स्वतःसाठी घेणार आहे. आणि हे परमेश्वर सांगत आहेत की मी हे लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये देणार आहे. हे सुद्धा कार्य तुमचं सफल होताना दिसत आहे, ते सुद्धा लवकरात लवकर कंप्लीट होताना दिसत आहे. परमेश्वर स्वतः हे तुमची जी जर्नी सुरू आहे आता, ही जर्नी एक परमेश्वराने तुमच्यासाठी अनुभव, तुमच्यासाठी एक स्ट्रगल आहे. तो भविष्याच्या काही गोष्टी तुमच्या सक्सेस होऊन त्या एक बॉन्डिंग तयार होऊन स्थिर राहावेत, स्थिर एक ठिकाणी तुमच्या आयुष्यामध्ये राहावेत, यासाठी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आत्ता आलेल्या आहेत आणि ते तुम्हाला पार करून पुढे जायचं आहे. त्यावर तुमची जी प्रगती होईल ती स्थिर राहणार आहे तुमच्या आयुष्यात, असा परमेश्वराचा संदेश आहे तुमच्यावर. तू ह्या परिस्थितीमध्ये गोंधळून जाऊ नकोस, मनाची चंचलता ठेवू नकोस. जे चालू आहे ते पूर्णपणे जितक्या मेहनतीने, जितक्या जिद्दीने तू पुढे निघालेला आहेस ते माझ्या भरोशावर आहे. मी तुला त्यातून बाहेर काढणार आहे. फक्त तू चालत राहा. जे सुरू आहे आयुष्यात तुझ्या ते पूर्णपणे त्याच्या वर्क कर, त्याच्यावर काम कर, असा परमेश्वराचा संदेश आहे तुमच्यासाठी. त्यातून मी तुला लवकरच बाहेर काढणार आहे, लवकर तुझी स्वप्न पूर्ण करणार आहे. जे स्वप्न तुझं आहे त्या स्वप्नापर्यंत मी तुला पोचवणार आहे, असा संदेश परमेश्वराचा तुमच्यासाठी आहे. अजून असं लव्ह रिलेशनसाठी आता हा संदेश आहे की जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली, जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली, तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला वेदना दिल्या, तुम्हाला खूप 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 त्रास दिला, खूप म्हणजे अति ना आत्तो भयानक त्रास दिलेला आहे. करणी करणे, तुमच्या अंगावर वाईट शक्ती टाकणे, तुम्हाला नकारात्मक ऊर्जा देणे, तुम्हाला एक एक वेळी एकटं बसून रडावासुद्धा लागलेला आहे. अंधारात बसून एकट्याला रडावा लागलेला आहे. झोपताना रात्रीसुद्धा आपोआप डोळ्यातून पाणी येईल असा वाईट क्षण तुमच्या आयुष्यात येऊन गेलेला आहे. मला स्पष्ट ते दिसत आहे. जरी तुम्ही खूप लांब आहात, मी कुठे आहे, पण तुमची एनर्जी पूर्णपणे इथं फील होत आहे की तुम्ही झोपेतसुद्धा अचानकपणे डोळ्यातून न रडतासुद्धा तुमच्या डोळ्यातून पाणी येत असतं. इतकं वाईट ती घटना घडून गेलेली आहे तुमच्या आयुष्यामध्ये. कोणीतरी व्यक्ती, लहान लेकरंसुद्धा दिसत आहे तिथे, त्यांचासुद्धा या गोष्टीमध्ये समावेश आहे, ज्यामुळे तुम्हाला आता खूप त्रास होत आहे, खूप वेदना होत आहेत. तुमच्या घरच्यांनीसुद्धा तुम्हाला त्रास दिलेला दिसत आहे इथे. तिथं कोणीही असू शकतो, तुमची थर्ड पार्ट म्हणजे तुमच्या पार्टनरची फॅमिलीसुद्धा असू शकते, तुमच्या पार्टनरची फॅमिलीसुद्धा असू शकते यामध्ये इन्व्हॉल्व. त्यांनीसुद्धा तुम्हाला त्रास दिलेला आहे. त्यांनी तुमची कधीच माया केलेली नाही आहे, तुमच्यावर कधीच दया दाखवलेली नाही आहे. सगळ्या गोष्टींकडून तुम्हाला निराशा दिलेली आहे. तुम्हाला हे सोडून जावावं यासाठी तर आटोकाट प्रयत्न केलेला आहे आणि ते त्यात यशस्वी झालेले आहात. तुम्ही हतबल होऊन ते सगळं सोडून दिलं आणि ती एनर्जी सोडून तुम्ही तुमच्या एनर्जीकडे पुढे निघालेला आहात प्रवास करत. पण तिथून पुढे तुमचं काय झालेलं आहे हे मी सांगते. पण हे सगळं तुम्हाला परमेश्वराने म्हणजे सॉरी ही डेथ जी त्यावेळी दिली ती जी तुमच्या पार्टनरकडून आणि त्यांच्या फॅमिलीकडून जी एनर्जी होती ती खूपच भयानक होती. त्यामध्ये तुम्हाला काहीतरी होण्याची शक्यता होती किंवा तुम्हाला काहीतरी त्रास होण्याची शक्यता होती. अजून असं दिसत आहे की तुम्ही भविष्यात जाऊन कोणत्याच गोष्टीचा सक्सेस करून घेतला नसता किंवा त्यामधून तुम्ही बाहेर पडला नसता, उलट तुम्ही खचत गेला असता. म्हणून परमेश्वराचा संदेश हा आहे की तुझ्या भल्यासाठी मी तिथून तुला बाहेर काढलेला आहे. कदाचित असं सुद्धा आहे की जी व्यक्ती जरी तुम्हाला पार्टनर तुम्हाला जरी सोडून गेलेली असेल तर कदाचित ती तुमच्यासाठी योग्य असेल की ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेली, कारण परमेश्वराची इच्छा होती की ती व्यक्ती तुम्हाला सोडून जावावी. तेच सुख तुमच्या आयुष्यात होतं. आणि त्यानंतर ही एनर्जी झाली, ही एक एनर्जी आहे. अजून एक एनर्जी अशी आहे की परमेश्वराने तुम्हाला संदेश दिलेला आहे. तुमच्या ज्या आराध्य दैवताला तुम्ही मानत आहात त्या देवाचा संदेश आहे. एंजल्स तुम्हाला काय सांगत आहेत, काय मेसेज देत आहेत हे आपण आता बघणार आहोत. दुसरा अजून किती झाले मेसेज, खूप सारे मेसेज मी सांगितलेले आहेत, त्यापैकी हा एक मेसेज तुमच्यासाठी काय आहे. एखादा प्रपोज तुमच्याकडे आला जरी असेल तरी तो स्वीकारण्याची वेळ आता नाही आहे, कारण त्या जरी तो प्रपोज जरी तुम्ही स्वीकारलेला असाल तरीसुद्धा त्यात वादविवाद दिसत आहे, भांडण दिसत आहे, एकमेकांचे गैरसमज दिसत आहेत किंवा थर्ड पार्टी सिच्युएशन त्यामध्ये आहे असं सुद्धा दिसत आहे. एकमेकांचा बॅलन्स व्यवस्थित आत्ता नाही आहे. तुम्ही ती गोष्ट आत्ता इन्वॉल्व करा. तुम्ही त्या गोष्टीमध्ये आत्ता जितके हवं आहे तितकं स्वतःला मॅनेज केलेलं नाही आहे अजून. त्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतः तयार नाही आहात. तुम्हाला परमेश्वराने सांगितलेलं आहे की तू आता त्यामध्ये पडू नकोस, तू आता त्या गोष्टीसाठी तयार नाहीस, आत्ता सध्या तुला ती गोष्ट करायची नाही आहे, तुला त्यामध्ये धोका आहे. हे परमेश्वराचं गायडन्स आहे तुमच्यासाठी, मेसेज आहे की तुम्ही ते आता इन्वॉल्व करा, तुम्ही त्या गोष्टीमध्ये आत्ता पडू नका, थोडे दिवस जाऊ दे, नंतर त्या गोष्टींमध्ये इन्वॉल्व व्हा, असा परमेश्वराचा संदेश आहे तुमच्यासाठी. पण नंतर तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगलं प्रेम, चांगली माया देणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे. पण आत्ता ही वेळ तुमच्यासाठी योग्य नाही आहे. तुमच्या डेस्टिनीमध्ये, तुमच्या भाग्यामध्ये ही गोष्ट आत्ता तरी ती लॉंग भविष्यासाठी ती आत्ता अवेलेबल नाही आहे, ती तात्पुरती आहे, टाईमलेस आहे, ती भविष्यासाठी तुमच्या येणारी अशी नाही आहे. टाईमलेस असल्यामुळे ती तिथंच थांबू दे, असं परमेश्वराचा संदेश आहे तुमच्यासाठी. येणाऱ्या काळात तुम्हाला परमेश्वराने जे नशिबात तुमच्या भाग्यात जे ठेवलेलं आहे ते सेफ आहे, ठरलेलं आहे. परमेश्वराने त्याच्या गाठीवरतीच बांधलेले आहे. तुम्ही आता काही त्याच्यासाठी प्रयत्न करू नका, स्थिर राहा, असंच परमेश्वराचं गायडन्स आहे तुमच्यासाठी. अजून दुसरा संदेश असा आहे, याच्या विरोधातच आहे हा संदेश, की एखादा प्रपोज जर तुमच्याकडे आला असेल तर तो फॅमिलीपर्यंत घेऊन गेल्यानंतरच त्याचा विचार तुम्ही करा. आणि ते सेलिब्रेशन होताना दिसत आहे, ते सेलिब्रेशन परमेश्वर स्वतः घडवताना दिसत आहेत आणि ते लाँग टाईमसाठी तुमच्यासाठी आहे आणि ते स्वतः परमेश्वर सेलिब्रेशन घडवताना दिसत आहे. तुम्हाला त्याची काहीच करायची गरज नाही आहे. परमेश्वर यामध्ये सगळं करताना दिसत आहेत. परमेश्वर स्वतः ही व्यक्ती बघा, काहीतरी गुलाबाचं फूल किंवा एक कप भरलेला कप घेऊन तुमच्याकडे येताना दिसत आहे. आणि हे सुद्धा कप आहेत. हे जिव्हाळा, प्रेम, नातेसंबंध चांगली राहणे हे सगळं दिसते इथे. इथे सगळं ते हे सगळ्या गोष्टी दिसतात, सेलिब्रेशन दिसत आहे तुमच्या आयुष्यामध्ये. काहीतरी पॉझिटिव्हसुद्धा घडत आहे, काहीतरी परमेश्वराने तुमच्या डेस्टिनीमध्ये चांगलं काहीतरी लिहिलेलं आहे आणि ते लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचत आहे आणि स्वतः परमेश्वर ते करणार आहेत. तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. दुसऱ्या डेकमधून आपण बघूया की तुमच्यासाठी अजून काय संदेश आहेत परमेश्वराचे, की ते तुमच्यासाठी योग्य आहेत आणि तुम्ही त्याचे म्हणजे ते स्वीकारायचं आहे, तुम्हाला ते फॉलो करायचं आहे. कोणत्या गोष्टी आहेत, कोणते नियम आहेत, कोणत्या गोष्टींवर तुम्हाला फोकस करायचं आहे हे आपण आता बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. येस, ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी सांगितलेल्या आहेत, जे परमेश्वराचा संदेश आहे, एंजल्स तुम्हाला गायडन्स देण्याचा प्रयत्न जो करत आहे ते घ्यायची तयारी तुमच्यात पाहिजे आणि ते एनर्जी तुम्हाला फील करायची आहे आणि ह्या सगळ्यावरती पूर्ण मुळापर्यंत जाऊन विचार करण्याची गरज आहे तुम्हाला. या सगळ्या मुळापर्यंत जाऊन ह्या सगळ्याचा विचार करणे खूप गरजेचे आहे. अजून काय आहे? येस, हे तेच आहे. मी जे आता इथं रिडिंग केलेली आहे तेच इथं येत आहे, तेच परमेश्वर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या अतीत आहेत ते तुमच्या पाठीमागेच ठेवा, त्यांना पुढे भविष्यात घेऊन येण्याचा विचार करू नका, ते परमेश्वरावर सोपवा. तुमच्या आयुष्यामध्ये काय घडणार आणि काय नाही ते देवावर सोपवा. तुम्ही तुमचं कार्य करत राहा, चांगलं काय वाईट काय याचा निर्णय घेणारे ते देव आहेत. तुमचा न्याय व्यवस्थित ते करतील, तुमच्या आयुष्यात जे हवं आहे ते तुम्हाला देतील. हे परमेश्वराचा गायडन्स आहे तुमच्यासाठी.
येस, अजून हे पण आहे की ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आत्ता आहेत त्याचा लाभ घ्या. म्हणजे त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, त्या गोष्टींवर तुम्ही वर्क करा. जे आहे ते स्वीकारायला शिका. जे आहे ते देवानं मला दिलेलं आहे, जे नव्हतं ते माझ्यासाठी कधीच नव्हतं, ते सोडून गेले माझ्यासाठी, माझे ते नव्हते, त्यांची साथ मला तिथपर्यंतच होती. त्या गोष्टीचा मी विचार आता करणार नाही आहे, मला त्या गोष्टींवर विचार करायचा नाही आहे. जर माझा असेल तर ते नक्कीच भविष्यात माझ्यापर्यंत येईल, हा विचार तुम्ही करायचा आहे. आणि येणाऱ्या काळात ज्या गोष्टी तुमच्या घडणार आहेत त्याच्यावरती तुम्ही फोकस द्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. माझी रीडिंग कशी वाटली, माझी एनर्जी तुम्हाला कितपत मॅच झाली, भले जरी मॅच झाली नसेल तरी तुम्ही परमेश्वराला एकदा नमस्कार करायला विसरू नका, परमेश्वराला हात जोडून सांगायला विसरू नका कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, किंवा ज्या आराध्य देवताला तुम्ही मानत असाल त्या देवाचं नाव घेऊन तुम्ही सांगायला विसरू नका की श्री स्वामी समर्थ, तुमची सगळी एनर्जी माझ्यापर्यंत पोचत आहे, तुम्ही जे सगळं मला काही देत आहात ते माझ्यापर्यंत पोचत आहे. तुमचा आशीर्वाद जसा आज माझ्या हा आशीर्वाद जो आहे तो मला देत आहात तो कायम माझ्यावर तुमचा आशीर्वाद राहू दे. इतकं तुम्ही बोललात तर ही एनर्जी खूप फायदेशीर आहे. ही एनर्जी ही खूप पॉझिटिव्ह असते, खूप हेवी होते लगेच. तुम्ही जितकी घ्याल तितका परमेश्वर तुम्हाला देत असतो. तुम्हालाही करणं गरजेचं आहे. करायला सुरुवात तरी करून बघा. म्हणजे म्हणजे कमेंटमध्ये लिहायलासुद्धा विसरू नका की हा देवा, माझी तुमची जी इच्छा आहे ती मला मान्य झालेली आहे, तुम्ही जे मला देणार आहात ते मी मान्य करीन, मी पुढे जाईन, मी ह्या सगळ्यातून जे आहे ते माझं मी स्वीकारायला शिकीन. हे मनाला जर तुम्ही जरी कमेंट जरी केली आणि मनाला जरी तुम्ही हे जरी सांगितलं तर ती निम्मी 50% ऊर्जा तुमच्या मनात ती जागी होत असते, ती ऊर्जा तुमच्यात फील होत असते. कारण ज्या निगेटिव्ह एनर्जी ही एनर्जी बघण्या अगोदर ज्या निगेटिव्ह एनर्जीज आहेत त्या बघा, हा व्हिडिओ बघितल्यानंतर ही एनर्जी चेक केल्यानंतर कितपत तुमची एनर्जी कमी झालेली आहे निगेटिव्ह एनर्जी, ते मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. तुमच्या अंगावर वाईट शक्ती.